ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिवछत्रपतींच्या जयघोषात इचलकरंजीत शिवप्रतिष्ठानची ऐतिहासिक शिवजयंती मिरवणूक. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे शिवजयंती निमित्त आयोजित भव्य मिरवणूक शनिवारी मोठ्या जल्लोषात पार पडली. सायंकाळी प्रथम शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर प्रेरणा मंत्र झाले आणि मिरवणुकीचा शुभारंभ झाला.
या मिरवणुकीचे उद्घाटन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री व श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते झाले. यावेळी आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे राष्ट्रीय अध्यक्ष रावसाहेब देसाई, गजानन महाजन गुरुजी, महापालिका आयुक्त पल्लवी पाटील, भाजपचे शहराध्यक्ष अमृतमामा भोसले, विठ्ठल चोपडे, प्रसाद जाधव, मंगेश मस्कर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविकात रावसाहेब देसाई यांनी उपस्थितांचे स्वागत केलं. यावेळी बोलताना शिवेंद्रराजे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल परकीय शक्तींना रोखून हिंदू धर्म आणि महाराष्ट्र धर्माचा अभिमान टिकवला. इतिहास तरुणांनी समजून घेतला पाहिजे आणि घराघरातून शिकवला गेला पाहिजे. अशा कार्यक्रमामुळे नव्या पिढीस प्रेरणा मिळते. मिरवणुकीत शंभर मुलींच्या रणरागिणी ध्वजपथकाने, पन्नास वादकांच्या ढोलताशा पथकाने आणि शिवकालीन देखाव्यांनी उपस्थितांची मने जिंकली. मलखांब शस्त्रपथक, रोप मलखांब, एल ई डी वॉल आणि लाईट साऊंड इफेक्ट्स या आकर्षणांनी मिरवणुकीची शोभा वाढवली. मुख्य रस्त्यावरून दिमाखात पार पडलेल्या मिरवणुकीत भगवा पताका, शिवरायांचे जयघोष आणि पारंपरिकतेच्या आधुनिक सादरीकरणामुळे संपूर्ण शहर शिवमय झालं. हजारोंच्या संख्येने धारकरी व शिवभक्तांनी सहभाग घेत ऐतिहासिक उत्सवाची अनुभूती घेतली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.